नमस्कार, राम राम आणि जय श्री krishna. आज आपण mahabharatातील एका अद्भुत आणि चमत्कारिक घटनेबद्दल बोलणार आहोत, अक्षय्य पात्र. वनवासात असताना पांडवांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. त्यापैकीच एक म्हणजे अन्नधान्य आणि पाहुण्यांच्या जेवणासाठी पुरेशी व्यवस्था नसणे. पण याचवेळी सूर्यदेवांनी युधिष्ठिराला अक्षय्य पात्र नावाचं एक अद्भुत भांडे दिलं. हे पात्र खास काय होतं आणि या अक्षय्य पात्राची पांडवांना वनवासात कशी मदत झाली, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. पांडव जेव्हा द्यूतात दुर्योधन आणि शकुनीकडून हरले तेव्हा त्यांना आपले राज्य सोडून बारा वर्षे वनवासात जावे लागले. पाचही भाऊ आणि त्यांची पत्नी द्रौपदी साध्या वेशात वनात फिरत होते. त्यांच्याकडे भेटायला बरेच लोक यायचे. राजे स्वतः किंवा त्यांचे प्रतिनिधी येऊन त्यांना सहानुभूती आणि पाठिंबा दर्शवायचे. जनतेतले लोक येऊन प्रेमाने भेटून जायचे. युधिष्ठिराला धर्मशास्त्र, तत्वज्ञानाची आवड होती आणि त्याला चर्चा करायला आवडायचे, म्हणून ऋषी मुनीही त्यांना भेट द्यायला यायचे. तेव्हा आलेल्या अतिथीचा मानाने पाहुणचार करून त्यांना जेवायला वाढावे अशी पद्धत होती. कोणीही आपल्या घरून उपाशीपोटी जाऊ नये अशी सर्वांची इच्छा असायची. परंतु जंगलात असल्यामुळे बऱ्याचदा त्यांच्याकडे पुरेसे अन्न नसायचे. त्यामुळे स्वतः पांडवांची आणि त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांची जेवणाची व्यवस्था करणे जिकिरीचे काम होते. युधिष्ठिराने सूर्याची प्रार्थना केली आणि सूर्यदेवाने त्यांना एक जादूचे पात्र दिले. त्या पात्राचे नाव होते अक्षय्य पात्र. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही असे. सूर्यदेवाने युधिष्ठिराला सांगितले की द्रौपदी या पात्रातून ज्या अन्न पदार्थाची कामना करेल ते या पात्रात हजर होईल आणि काही कमी पडणार नाही. जोपर्यंत द्रौपदी सगळ्यांना वाढून शेवटी स्वतः जेवत नाही तोपर्यंत त्या पात्रातून अन्न उपलब्ध होत राहील. द्रौपदीचे स्वतःचे जेवण झाल्यावर मात्र त्या पात्रातून पुढच्या दिवशीपर्यंत काही येणार नाही. देवाच्या कृपेने पांडवांना आपल्या स्वतःच्या अन्नाची आणि आलेल्या अतिथींच्या पाहुणचाराची काळजी राहिली नाही. त्यांच्याकडे आलेले सर्व अतिथी तृप्त मनाने परत जाऊ लागले. दुसरीकडे हस्तिनापुरात दुर्योधनला राग येतो. वनवासात असूनही पांडव इतक्या आनंदाने राहत आहेत हे त्याला सहन होत नाही. काही दिवसांनी हस्तिनापुरात दुर्वास मुनी आपल्या हजार शिष्यांसह आले. त्यात दुर्वास मुनी आपल्या कोपिष्ट स्वभावामुळे आणि क्रोधात कठोर शाप देण्याच्या सवयीमुळे प्रख्यात होते. दुर्योधनाने त्यांच्या व्यवस्थेत कुठलीही कमी सोडली नाही. दुर्वास मुनी प्रसन्न झाले. दुर्योधनाने त्यांना आपल्याप्रमाणेच वनवासात असलेल्या पांडवांनाही आपल्या दर्शनाचा आणि सेवेच्या संधीचा लाभ द्यावा अशी विनंती केली. आणि पांडव द्रौपदीचे जेवण झाल्यावरही तितक्याच उत्साहाने स्वागत करतात का हे पाहायला सांगितले. दुर्वास मुनींनी त्याची विनंती मान्य केली आणि सर्व शिष्यांसहित वनात गेले. दुर्वास मुनी आणि त्यांच्या इतक्या शिष्यांना अचानक समोर पाहून पांडव पेचात पडले. द्रौपदीचे नुकतेच जेवण झाले आहे आणि आता अक्षय पात्रातून काही मिळणार नाही हे त्यांना माहीत होते.
द्रौपदीने सर्वांना आपला प्रवासाचा थकवा घालवण्यासाठी नदीवर जाऊन स्नान करून येण्याची विनंती केली. त्याप्रमाणे दुर्वास मुनी आणि शिष्यगण नदीवर गेले. इकडे द्रौपदीने मनोमन श्रीकृष्णाचा धावा केला. श्रीकृष्णाने तुझ्या मदतीला नेहमीच येईन असे वचन तिला दिले होते. त्याप्रमाणे ते क्षणार्धात तिथे प्रकट झाले. श्रीकृष्णाने द्रौपदीची थोडी मस्करी करायचे ठरवले. तो म्हणाला, द्रौपदी, मला फार भूक लागली आहे, मला पटकन काहीतरी खायला दे. अरे कृष्णा, माझे जेवण झाल्यावर अक्षय पात्रात पदार्थ येणे बंद होतात. आता आमच्या कुटीत काहीच शिल्लक नाही. हे बघ आमचं रिकामं अक्षय पात्र, असं म्हणून द्रौपदीने त्यांच्यासमोर ते पात्र आणून ठेवले. श्रीकृष्ण ते पात्र बघून हसले. रिकामं कसं? हे बघ, मला हे एक भाताचं शीत दिसतंय, असं म्हणून त्यांनी द्रौपदीच्या जेवणानंतर उरलेलं भांड्याला चिटकलेलं एकमेव भाताचं शीत उचललं आणि खाल्लं आणि मोठ्या समाधानाने म्हणाले, वा, माझं तर पोट भरलं आणि त्या पाहुण्यांचंही पोट भरलं असेल. तिकडे खरंच दुर्वास आणि त्यांच्या सर्व शिष्यांची भूक आपोआप शांत झाली. त्यांना आता एक कणही खाण्याची क्षमता उरली नाही. देवाची कृपा आणि श्रीकृष्णाचा चमत्कार पाहून दुर्वास मुनी आश्चर्यचकित झाले. दुर्वास मुनींना यामागे श्रीकृष्णाचा हात असणार हे लक्षात आले होते. त्यांनी पांडवांना शाप देण्याऐवजी त्यांचे आशीर्वाद दिले आणि परत हस्तिनापुरात गेले. आपल्या भक्ताच्या घरी फक्त एक कण भाताच्या बदल्यात श्रीकृष्णाने त्यांना मोठ्या संकटातून लीलया सोडवले. ही कथा आपल्याला शिकवते की देव आपल्या भक्तांची नेहमीच काळजी घेतात. कठीण परिस्थितीतही श्रीकृष्णाची कृपा आपल्याला मार्गदर्शन करते आणि आपल्याला संकटातून मुक्त करते. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.